सातारा जिल्ह्यात तुम्ही हे स्कीम राबवली, आतापर्यंत कुठेही राबले नाही असं मला स्वतःला म्हणायचं आहे साहेब. कारण मुंबईमध्ये मी 50 वर्षे काढली, पण अशी स्कीम राबवली की सातारा जिल्ह्यातली पहिली असं मला वाटतं साहेब.
धन्यवाद सर.
असे असे इकडे या, अजून या समोर या.
टाळ्या वाजवायचे सर्वांनी. यानंतर शिरढोण पोलीस. धन्यवाद. सगळे. नागेश डोंबाळे, सौ विमल धायगुडे, तोरण पोलीस स्टेशन. धन्यवाद. यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवायचे. धन्यवाद. यानंतर
शैली जे आहे तिथे मला वाटते दागिने फक्त दागिने नसतात. दागिने कोणाची एज्युकेशन फीस आहे जे आईने किंवा पालकांनी सेव्हिंग्स केलेली आहे त्यांची मुलांसाठी, कोणाची त्यांची कोणा महिलासाठी ते फक्त त्यांची माहेरची एक आठवण होऊ शकत जी त्यांना स्त्रीधन रूपात भेटली होती. की काही पैसे गेले होते तो भेटलेले एक त्याच्यासोबत अजून जे आपली आमची फिलिंग अटॅच होती तुमची तो पण भेटलेली असं मला वाटतं. तर याच्यात सर्व पोलीस सातारा पोलीस दलाचा मला अभिमान वाटते की सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी खूप मेहनत करून हे यश प्राप्त केलेलं आहे आणि आज आपण हे मुद्देमाल हस्तगत आपण सर्वांना केलेलं आहे.
परत केलेला आहे. एकूण सर ह्या वर्षीचा जो गेलेला मुद्देमाल होता सर 15 कोटी 67 लाख, त्यापैकी सर आपण 5.5 कोटीचा मुद्देमाल ह्या वर्षीचा सर आपण लोकांना परत करण्यामध्ये सर यशस्वी झालो. याच्यामध्ये सर 165 मोटरसायकलचा देखील समावेश आहे सर, कारण मोटरसायकल लोकांच्या बरेच वेळा सर पार्किंगमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी सर चोरी होतात. याच्यामध्ये पण देखील आपण ड्राईव्ह घेऊन 165 मोटरसायकल लोकांना सर परत करण्यामध्ये यशस्वी झालो. आपले सर महाराष्ट्राची जशी डीजी मॅडमची आणि आपली जी पॉलिसी आहे सर, त्या पॉलिसीप्रमाणे सर वेगवेगळ्या गँग्स आणि खास करून जे अग्निशस्त्राचा वापर करतात सर असे गँग्सवर खास करून सर आपण वचक आणण्यासाठी आपण त्यांच्यावर मोहीम चालवलेली आहे सर. त्याच्यामध्ये 2023 या वर्षी सर 37 गुन्हे सर आम्ही त्यांच्यावर सुमोटो दाखल केलेले आहे. त्याच्यामध्ये 119 आरोपी आणि 4 विधी संघर्ष बालक यांना याच्यामध्ये यांचा समावेश आहे आणि त्यांच्याकडून एकूण 70 अग्निशस्त्र आणि 181 कारतूस, जिवंत कारतूस सर आम्ही हस्तगत केलेले आहे.
स्थानिक गुन्हे सर याच्यामध्ये शाखेचा खूप मोठा वाटा आहे सर. त्यांनी दरोडा, जबरी चोरी, घरफोडी चोरी या सगळ्या गुन्ह्यामध्ये सर एक लोकांची काय एक खंत असते की जो किमती मुद्देमाल असतो तो लोकांना परत मिळत नसतो. त्यामुळे किमती मुद्देमाल आपण कसा लोकांना परत करू याच्यावर आपण भर दिलेला आहे सर. 3 किलो 910 ग्राम वजनाचा सोना आपण लोकांना परत केलेला आहे सर. आणि त्याची एकूण किंमत फक्त सोन्याची सर 1 कोटी 66 लाख आहे सर. अशा एकूण 2 कोटी 2.5 कोटी जवळपास मुद्देमाल जो आहे सर, किमती मुद्देमाल सोना आणि चांदी हे आपण लोकांना सर परत केलेले आहे.